तेच पडक पडतंय पुन्हा उद्या. त्याला ह्या राजकारणाची भ्रांत नाही शेतकऱ्याला. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याला त्याचं न्याय हक्काचं मिळावं एवढीच अपेक्षा असते. कोण मिळवून द्यायला ह्याच्याशी देणं घेणं नसते. राजकारणी चार टाळके असतात गावामध्ये, एक ह्या पक्षाचा, एक त्या पक्षाचा, एक त्या पक्षाचा. पण मी स्पष्टवादी माणूस आहे. मला मी गावाच्या वतीने एवढंच सांगणार आहे, जो आमचं काम करेल तो आमचा, पक्ष आमचा नाही कुठला. जो आमचं काम करेल त्याच्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री बारा वाजता त्या ठिकाणी तयार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी ह्या अशा काही घटना आहेत, एक रुपयामध्ये विमा उचललाय. अहो गावोगाव मधल्या इलेक्शन मध्ये गाड्या फिरल्या की नाही? हा, मला सांगा, त्या गाड्या फिरायला एका गाडीवर डिजिटल टीव्ही लावून फिरायला, राम ज्या वेळेला अयोध्यामध्ये रामाच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी आस्थापना होती त्यावेळेला गावोगाव गाड्या फिरल्या.
पुढे सर.
एका गाडीचा खर्च किती आहे? हजारो लाखो खर्च आहे. महाराष्ट्रामध्ये विचार करता किती खेडेगाव आहेत, प्रत्येक खेडेगावात एक गाडी आणि एका गाडीचा पन्नास हजार खर्च करावी, त्या ठिकाणी गुणाकार किती करोडो रुपये होतात. आणि ह्यांना शेतकऱ्याला हजारो रुपये देऊ वाटत नाहीत. अहो ही शेतकऱ्याची विडंबना आहे. पण ही विडंबना कधी थांबणार आहे? जोपर्यंत शेतकऱ्यामध्ये एकजूट होत नाही, गावोगावचा शेतकरी गावाच्या विशीत त्या ठिकाणी जमा होत नाही, तोपर्यंतच हे असं चालणार आहे. आणि ज्या दिवशी शेतकरी जागा होईल, ज्या दिवशी मार्केटला माल पाठवायचा का नाही पाठवायचा शेतकरी स्वतः ठरवेल, बांधावर कुजवून टाकू पण मार्केटला पाठवायचा नाही, ही ज्या दिवशी त्याच्यात धमक येईल त्या दिवशी हे राजकारणी आपल्या दारात येऊन त्या ठिकाणी योग्य तो निर्णय देतील. आता आम्ही दादा बरोबर मंत्रालयामध्ये गेलो होतो, जगताप दादा बरोबर, त्या ठिकाणी ह्या माणसाचं काय कर्तृत्व आहे आम्ही बघितलं. आणि अख्ख्या महाराष्ट्राचा विम्याच्या जे आयुक्त आहेत त्यांनी उठून दादाला खुर्ची दिली. आणि त्यावेळेला आम्हाला कळालं की आपला दोन हजार वीस चा विमा कुणी मिळविलाय. इकडे राणादादा बाईटवर बाईट देत होते, तिकडे ओमराजे बाईटवर बाईट देत होते, पण विमा मिळवून देणारी व्यक्ती ही आहे, हे आमच्या डोळ्यांनी पाहिले आम्ही. मला इथल्या कुठल्या राजकारण्याला त्या ठिकाणी किंवा पक्षाला दोष द्यायचा नाही, पण वस्तुस्थिती काय आहे, कानामध्ये आणि डोळ्यामध्ये चार बोटाचं अंतर आहे म्हणतात, ते काही खोटं नाही. आम्ही पाहिलं, आमच्यासाठी त्यांनी तिथं काय केलं हे आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहिलं, त्यांच्याबरोबर अनुभवलं आणि त्यांच्यामुळे जो रस्ता मिळालाय आम्हाला सांजा गावाला तरी कमीत कमी मी म्हणतो, बाकीच्या ठिकाणी मी म्हणलो नाही, पण आज जी आमच्यामध्ये धमक आली, आज जे आम्ही प्रशासनाबरोबर भांडायला लागलोय, आणि दादा काळे साहेबांनी सुद्धा अर्ध्या रात्री मदत केली बरं का आम्हाला.
या की या. कुठं कुठं कुठं
आम्ही आधीच सांगितलंय कुठला पक्ष बघितला नाही, जो आमच्यासाठी आहे त्याच्यासाठी आम्ही आहोत.
या या, चालू आहे, या या.
आणि म्हणून आपण हा आजचा धरणे धरा आंदोलन केलंय. एक रुपयामध्ये विमा म्हणतात, पण किती जाचं काय, बहात्तर तासामध्ये तक्रार नोंदवा, तक्रार नोंदवल्यावर पंचनाम्याला पोरं येतात आणि त्या पोरांनी तिथं पर्सेंटेज टाकायचं. मला सांगा, एकच गट नंबर, दोन सख्या भावाची वाटणी आहे, एकाला तिथं दहा हजार विमा मिळतो तर दुसऱ्याला बहात्तर रुपये. किती विडंबना आहे. एका गटावर अर्ध्याच गटात पाऊस पडला ना अर्ध्या गटात पाऊस पडला नाही, असं होत आहे का? ही शासनाचा अंदाधुंद कारभार आहे. अहो मी तर म्हणतो, तुम्ही तुमच्याकडे सॅटेलाइट आहे, तुम्ही बसल्या जागेवर सातबारे बघू शकता, पीक बघू शकता. आम्हाला पंचनाम्याचीच गरज नाही हो. तुम्ही सरसकट विमा द्या, टक्केवारी काय ठरवायची ती ठरवा. या ठिकाणी ही पंचनामा नको ना, तक्रार नको ना, काहीच नको. द्यायचं असेल तर विमा द्या, नाहीतर माझं तर आव्हान आहे शेतकऱ्याला, विमाच भरू नका. दहा पाच हजारानं काय होते? अरे असं लाखो रुपयाचा आपण तोटा सोसतो, काय विम्याची तर गरज आहे आपल्याला? त्याशिवाय शेतकऱ्याचं भलं होत नाही बघा. असे निर्णय शेतकरी जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत. आणि म्हणून जर शासनानं एक रुपया, आपण एक रुपया दिलाय, एक रुपयासाठी आपल्याला मांडायला अधिकार आहे. आम्ही एकशे बावीस लोकांचं कोर्ट मॅटर सुद्धा केलेलं आहे दादा विम्यासाठी. चालू आहे ते प्रकरण दोन हजार तेवीसच्या बाबतीतलं, देवस्थानच्या बाबतीतलं. आणि तो निकाल काय होईल ते होईल. पण या ठिकाणी कसा आहे, जोपर्यंत आपण स्वतः जागरूक आपल्या प्रश्नाशी होत नाही, त्याच्याबद्दल असताना आपल्याला कोण विचारणा करतंय त्या माणसाचा, तज्ञ माणसाचा सल्ला घेणं काही कमी पण नाही. त्यांच्याबरोबर जाऊन जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेणं गैर नाही. आणि असे जे आपल्याला सहकार्य करणारे सहकार्य करणारे आहेत, दादा आहेत, काळे साहेब आहेत, आणखीन बरेच आहेत. अहो लाजिरवाणी गोष्ट आहे, गेल्या वर्षी दादा दोन हजार तेवीसचा विम्याचा अख्ख्या महाराष्ट्रातला फ्रॉड सांज्यामुळे निघाला, अभिमानानं सांगतो मी या ठिकाणी. आणि त्याच्यावर महाराष्ट्रातलं करोडो रुपयाचा भ्रष्टाचार विम्याचा कळाला. बीड जिल्ह्यातल्या ज्या दत्तात्रय चतुर्भुज थोरातनं आमच्या इथला एकशे साठ एकरचा विमा भरला होता, त्याच्यावर कलेक्टर साहेबांनी केस केली, त्याला पकडून इथं आणलं. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, बीड जिल्ह्यामधल्या बोगस विमा भरणाऱ्यावर एकावरही कारवाई नाही, कारण तिथल्या आमदारा खासदारामध्ये ती धमक आहे. अधिकाऱ्याला त्यांनी बोलून सांगितलं, एकाही केस करायची नाही रे, शेतकरी आमचा आहे. आज इथल्या आमदारा खासदारामध्ये ती धमक नाही. मी सांगतो की शेतकऱ्यांचा प्रश्न असा अधिकाऱ्याला सांगण्याची आम्ही जवळून बघितलं ह्या महिन्यामध्ये. आणि म्हणून ही अशी धमक आम्हाला दादामध्ये दिसली, काळे साहेबामध्ये दिसली, म्हणून आम्ही यांचा सल्ला घेतोय. यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. आमचे प्रश्न हे या ठिकाणी निकाली लावणार आहेत याची खात्री आम्हाला आहे. आणि म्हणून दादा आम्ही तुम्हाला या भर याच्यामध्ये वचन देतो की तुम्हीच आमचे प्रश्न सोडवायचे, आम्ही तुमच्या पाठीमागं आमचा सांज गाव तरी भक्कमपणे उभा राहिल्याचे या ठिकाणी सांजाच्या वतीने मी आपल्याला गावी देतो.